नमस्कार, आपण पाहत आहात Aawaj Majha Official. Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेत केंद्र सरकार आणि भाजपवर जोरदार हल्लाबोल केला आहे. सध्याच्या राजकीय घडामोडींवर भाष्य करताना राऊत यांनी थेट आणि बेधडक उत्तरं दिली आहेत. नेमकी कोणती खळबळजनक वक्तव्यं संजय राऊत यांनी केली आहेत आणि भाजपवर त्यांनी कोणते सडेतोड आरोप लावले आहेत, पाहुयात संजय राऊत यांची ही UNCUT आणि वादळी पत्रकार परिषद.
आहे की
चिन्हावर निवडून आल्यानंतरही नगरसेवक अशा पद्धतीनं वर्तन करताय.
एकनाथ शिंदे कोणत्या चिन्हावर निवडून आले होते? नगरसेवकाच्या काय घेऊन बसले? एकनाथ शिंदे आणि आमचे 40 आमदार हे धनुष्यबाणावर निवडून आले होते ना. मग तेव्हा जे तुम्ही म्हणताय की तुम्हाला अशी कल्पना नव्हती का? कोणालाच काहीच कल्पना नसते. आपण विश्वास ठेवतो आपल्या माणसावरती, त्यांना उमेदवाऱ्या देतो, त्यांना ताकद देतो, त्यांना मोठं करतो आणि मग हे असे पक्षांतर करत असतात. त्याच्यामुळे नगरसेवकांमध्ये त्यांचा जो बाप आहे तोच पक्षांतरातून निर्माण झालेला आहे, बरोबर. त्याच्यामुळे आता ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवणार?
30 जानेवारीला भाजपचा महापौर होईल अशी माहिती.
नोटीस आली.
राऊतसाहेब, शिंदेच्या शिवसेनेने हॉटेल पॉलिटिक्स केलं तर आता भाजपने त्यांच्या नवनिर्वाचित नगरसेवकांसाठी फरमान काढलंय, 10 दिवस मुंबई सोडून जायचं नाही.
भाजपच्या प्रत्येक नगरसेवकावरती वॉचडॉग ठेवलेले आहेत. त्या त्या भागातले कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की या माणसावर लक्ष, म्हणजे नगरसेवकांवरती लक्ष, म्हणून ते घरीच आहेत पण त्यांच्यावर लक्ष आहे. ते कुठे जातात, काय करतात, कुठे बसतात, त्यांचे फोन, किंबहुना जे नगरसेवक आत्ता ताज लँडसाईडमध्ये कैदखान्यात आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात. मी तुम्हाला सांगतो, जरी रश्मी शुक्ला नसल्या तरी प्रक्रिया तीच आहे. <laughs> फोन टॅप केले जात आहेत, त्यांचे फोन टॅप केले जात आहेत. जे ताज लँडसेंटच्या कैदखान्यामध्ये बंद आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात. भाजपा आपल्या स्वतःच्याच नगरसेवकांचे फोन टॅप करते.
30 जानेवारीला महापौर जो आहे राऊत.
मुंबईच्या महापौरपदाचा निर्णय हा आता दिल्लीत होणार असल्याचं समजतंय. शिंदे गटाचे काही नेते हे दिल्लीत जात आहेत.
<laughs> मी तुम्हाला कालच म्हणालो ना,
राहुल शेवाळे दिल्लीत गेले.
की दिल्लीतून चाव्या मारल्या जात आहेत म्हणून. तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल. हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं.
नाही राऊतसाहेब,
म्हणजे मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहांच्या पायाशी बसावं लागतं. हे मी वारंवार सांगतोय. महापौर मुंबईचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चकरा माराव्या लागत आहेत.
हाच महाराष्ट्राचा अपमान आहे.
नाही राऊत साहेब, दिल्लीऐवजी आता बदल आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले, दावोसमध्ये सुरू आहे. मुंबईचा महापौर कोण होणार या बाबतीत, कारण स्वतः मुख्यमंत्री दावोसमध्ये आहेत, उद्योगमंत्री शिंदेचे जे विश्वासू आहेत ते उदय सामंत दावोसमध्ये आहेत, एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्र्यांचं फोनवर बोलणं सुरू आहे, तर कदाचित दावोसमध्ये हा निर्णय होऊ शकतो.
नाही, दावोसमध्ये गुंतवणूक असं आहे की दावोसमध्ये गुंतवणुकीवर चर्चा कमी सुरू आहे आणि ते जे उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यामध्ये मुंबईच्या महापौरावरच चर्चा सुरू असते. त्याच्यामुळे ह्या वेळेला मुंबईत महाराष्ट्रात गुंतवणूक कमी येणार आहे, कागदावरती असली तरी कमी येणार आहे, कारण सगळ्यांची गुंतवणूक ही मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या संदर्भात होते.
30 जानेवारीला भाजपचाच महापौर होतोय. कुठेतरी शिंदे गटाची जी इच्छा आहे तिला सुरुंग लागतोय.
नाही तर कोणाच्या इच्छा कशा असतात आता मी सांगू शकत नाही ना. त्यांच्याकडे सध्या आकडा आहे, आकडा चारचाच आहे बरं का. ते चौकार मारतील तर आम्ही षटकार मारू.
राऊतसाहेब, चंद्रपूरमध्ये भाजप आणि ठाकरेंची सेना ही सत्ता स्थापन करते, तिथे ठाकरेंना महापौर पद मिळतंय, तशीच परिस्थिती मुंबईत येऊ शकते का?
बघा, चंद्रपूरचा विषय अद्याप पूर्ण व्हायचा आहे आणि त्या संदर्भात अंतिम निर्णय झालेला नाही कोणत्याही प्रकारचा. नक्कीच आमच्याशिवाय तिथे महापौर कोणाचाही बसणार नाही, हे खरं आहे. एका बाजूला काँग्रेस आहे, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आहे. स्थानिक विषय लक्षात घेऊन शिवसेना पक्षप्रमुख निर्णय घेतील आज.
राऊतसाहेब
दिल्लीमध्ये राष्ट्रीय अध्यक्षपदाची प्रक्रिया चालू आहे, भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची. त्यासाठी सगळे नेते दिल्लीत गेलेत. त्यांनी केंद्रीय नेतृत्वासमोर असं म्हटलेलं आहे की स्ट्राईक रेट भाजपचा कमी आला, एकनाथ शिंदे यांनी जास्त जागा लढल्यामुळं नुकसान झालं भाजपचं, असं थेट केंद्रीय नेतृत्वासमोर मांडलेलं.
हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. महानगरपालिका निवडणुका संपलेल्या आहेत, निवडणुकांचं एक वर्तुळ पूर्ण झालेलं आहे, लोकसभा ते महानगरपालिका. भविष्यामध्ये एकनाथ शिंदे यांना आपल्याबरोबर ठेवायचं की नाही याच्यावर सुद्धा दिल्लीमध्ये लवकरच चिंतन आणि मंथन सुरू होणार आहे.
राऊतसाहेब जी सतत विरोधी पक्ष मागणी करत आलेला आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्या, कर्नाटकमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या बॅलेट पेपरवर होत आहेत.
तेलंगणात झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या. राज्यातल्या निवडणुका कशा पद्धतीने घ्यायचा हा अधिकार राज्य निवडणूक आयोगाचा असतो आणि तेलंगणामध्ये भारतीय जनता पक्ष 5व्या क्रमांकावर गेला. कर्नाटकामध्ये सुद्धा या निवडणुका बॅलेट पेपरवरती होतील आणि तिथे यापेक्षा वेगळा निकाल लागण्याची शक्यता मला दिसत नाही.
तिथं फक्त शाहीच बदलली गेली.
निवडणूक आयोगाकडून.
कुठे? नाही नाही, म्हणजे शाईमध्ये घोटाळा होता ना. जर मार्कर आणि शाई बदलावी लागली याचा अर्थ तुमच्या शाईमध्ये घोटाळा होता आणि या बनावट शाईनं तुम्हाला काही जागा जिंकून दिल्या
राऊतसाहेब, आणखी एक आहे की परवा बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होत आहे. काही पक्षातर्फे काही कार्यक्रम आहे का किंवा काही घोषणा केली जाणार का?
आहे ना. बघा, पक्षातर्फे 23 तारखेला बाळासाहेबांच्या शताब्दी वर्षाला जी सुरुवात होते तर नक्कीच कार्यक्रम असणार, सोहळा असेल. फक्त जागा जी आहे ती आता दुपारपर्यंत ठरेल. बहुधा षण्मुखानंद हॉललाच हा कार्यक्रम होईल. शिवसेना आणि मनसे यांनी हा कार्यक्रम एकत्र करावा अशी आमची भूमिका आहे आणि त्या संदर्भात सन्माननीय राज ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख, यांच्याशी आमची चर्चा झाली.
शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जी फूट पडली त्यानंतर चिन्ह तिकडे दिलं गेलं, त्या विरोधात तुमच्या ज्या याचिका दाखल आहेत त्याच्यावर उद्या सुनावणी होते. तुमच्या गटाला 3 तासांचा युक्तिवादाचा वेळ आहे, राष्ट्रवादीला म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाला 2-2 तासाचा वेळ देण्यात आलेला. या सगळ्या संदर्भात
काही ना, उद्या पाहू ना, तारीख पडते की न्यायदेवतेचा अंतरात्मा जागा होतो, बरं का, आतला आवाज जो असतो ना तो जागा होतोय आणि संविधानाची किती बूज राखली जाते हे उद्या आम्हाला कळेल.
ही निवडणूक
नाही, पण न्यायाधीशांचं एकूण कल असा आहे की 2 दिवसात अंतिम सुनावणी पूर्ण करून निकाल यावर द्यावा.
मग ती चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो.
नाही चिन्ह मिळेल असं वाटतं?
नाही, 23 जानेवारी
नाही, मी आता काहीच सांगत नाही. आम्हाला खरं म्हणजे आम्ही याचिका दाखल केल्यावरती पहिल्या 2 महिन्यात चिन्ह मिळायला पाहिजे. अत्यंत बेकायदेशीरपणे एकनाथ शिंदेच्या बेकायदेशीर पक्षाला 4 महत्त्वाच्या निवडणुका चिन्हावर लढू दिल्या, हे संविधान विरोधी आहे. बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष बरं का कोणातरी ऐऱ्या गैऱ्याच्या हातात देणं हा महाराष्ट्राचा आणि मराठी माणसाचा अपमान आहे.
23 तारखेला बाळासाहेबांच्या
त्यासाठी शिंदे गटाचे नगरसेवक आज हे कोकण भवनला जाऊन गट नोंदणी करणार होते, परंतु आज करणार नाहीये ते.
करू द्या ना, ती एक प्रक्रिया आहे.
या निकालाचा संदर्भ असतो, त्यासाठी वाट पाहिली जाते.
हो नाही, बहुधा ते भाजपमध्ये विलीन होणार असतील.
या निवडणुकीमध्ये गुजरातचा मुद्दा गाजला, त्याच्यानंतर सुद्धा पालघर जिल्हाधिकाऱ्यांनी गुजरातच्या पाट्या सूचना फलक म्हणून अनेक ठिकाणी पालघरमध्ये लावलेल्या आहेत. त्यामुळे गुजराती भाषेचा कळवळा अजूनही संपलेला दिसत नाही.
हे गंभीर आहे, हे गंभीर आहे आणि ह्याच्यावरती आम्हाला एकत्र बसून सर्वच पक्षांना महाराष्ट्रातला विचार करावा लागेल की पालघर हा भाग महाराष्ट्राचा आहे की बुलेट ट्रेनच्या निमित्तानं, वाढवण बंदराच्या निमित्तानं हा बाजूच्या राज्याला जोडला गेला आहे. हा नकाशा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावा.
2004 पासून अनुसूचित जातीचा महापौर झाला नाही. चक्राकार पद्धतीने आरक्षण सोडत झाल्यास भाजप शिवसेनेला अडचण होण्याची शक्यता आहे, कारण का अनुसूचित जातीचे नगरसेवक फक्त ठाकरेंकडेच आहेत.
येऊ द्या ना, सोडत झाली का बघू. चले, हिंदी में क्या है कुछ?
सर, ये मेयर जो है वो दिल्ली में डिसाइड हो रहा है, इस बारे में आपका क्या कहना है?
ये पहली बार इतिहास में हो रहा है, इतिहास में पहली बार हो रहा है कि मुंबई का मेयर दिल्ली में अमित शाह डिसाइड करेंगे, भारतीय जनता पार्टी के हाईकमान डिसाइड करेंगे. अब तक हमारी पूरी ज़िंदगी जो मुंबई में राजनीति में गई, हमने कभी देखा नहीं कि मुंबई का मेयर तय करने के लिए यहाँ के राजनीतिक दल, खास करके जो अपने आप को शिवसेना बताते हैं, एकनाथ शिंदे और उनके 40 लोग जो अपने आप को हम शिवसेना है असली, उनको दिल्ली में जाना पड़ रहा है झुककर झुककर. ये शिवसेना है क्या? बाला साहब ठाकरे अगर होते तो उनको एक कान के नीचे लगाकर बाहर निकाल देते.
ऐसी नौबत क्यों आई है सर?
ये लाचार लोग हैं, ये लाचार लोग हैं, उनको स्वाभिमान नहीं है, उनको अभिमान नहीं है, उनको नहीं है, बस उनको सिर्फ सत्ता चाहिए और सत्ता के लिए दिल्ली के तलवे चाटने के लिए ये लोग तैयार हैं.
सर, पालघर में कुछ गुजराती बोर्ड लगे हैं, साइन बोर्ड लगे हैं, इस तरह।
देखिए, गुजराती भाषा को हमारा विरोध नहीं है ना. मुंबई में गुजराती रहते हैं, पूरे महाराष्ट्र में गुजराती रहते हैं, गुजरात में महाराष्ट्र लोग, मराठी लोग रहते हैं, बड़ौदा में रहते हैं, सूरत में रहते हैं. अब CR Patil जो है वो जळगाव से है, लेकिन क्या ये पॉलिसी बनी है महाराष्ट्र सरकार की? अगर है तो गुजरात में भी मराठी बोर्ड लगा दीजिए ना, ऐसा कुछ नहीं, सभी भाषा राष्ट्रभाषा है. मोहन भागवत जी ने कहा है ना, सभी भाषा राष्ट्रभाषा है. तो मुंबई पालघर की भाषा मराठी है तो वहाँ गुजराती बोर्ड क्यों है? जो ठेकेदार अब वाढवण बंदर पोर्ट के लिए आ रहे हैं उनके लिए लगाई है क्या? चलिए, thank you.